जय महाराष्ट्र मित्र, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. गाडी बुंग बुंग बुंगाट चालली आहे देवपूरच्या कोणत्यामध्ये आणि आज आम्ही चाललो रमेश आणि मी. आज महाशिवरात्र निमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज महाशिवरात्र आहे, एवढ्या पुढे नको घेऊ. आज महाशिवरात्र आहे त्यामुळे रमेश आणि मी चाललोय आमच्या देवपूरमध्ये कोणत्याचं एक जागृत देवस्थान, तिथं आम्ही देवाच्या दर्शनासाठी चाललोय. आता आम्ही खालच्या मुलगिरीमध्ये आणि आमचा एक स्पीकर पुढे गेलेला आहे, बाईकवरतीच आहे तो पण. तो दाखवणार तुम्हाला मी व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण आता पुढे भेटूया देवपूरच्या कोणत्याही मंदिरामध्ये. रस्ता खूप खराब आहे, गाडी जुनी आहे, गाडी बुंग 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 करत आम्ही चाललोय पुढे. तर आता आम्ही आलोय देवपूर गावामध्ये. आता याच्या मागचं गाव होतं गांजवणी. आता गांजवणी आम्ही क्रॉस करून आता देवपूर गावामध्ये आलोय. एकदम हळूहळू आम्ही राईड करतोय कारण की आमची गाडी जुनी आहे, गाडीला फायर जोरात आहे, आवाज जोरात आहे गाडीचा. आणि आता आम्ही इथून मधलं गां देवपूर असं म्हणतात एका गावात, त्या गावामध्ये आम्ही आलोय. इथून आम्ही पुढच्या गाव देवपूरमध्ये जाणार आणि तिथून आम्ही जाणार आहे कोणत्या याच्या मंदिरामध्ये. स्वयंभू एकदम जागृत देवस्थान आहे. त्या देवस्थानची आपण माहिती थोडक्यामध्ये घेणार आहोत. तिथं कोणतरी पुजारी असेल त्यांच्याकडून. आणि आपला आजचा व्हिडिओ एकदम खास होणार आहे. आज महाशिवरात्रीच्या पर पुन्हा एकदा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि हे पाहू शकता, हे आमचं देव देवपूर गाव दिसतंय आपल्याला. हा गाडी दाखव जरा. गाव दाखव, गाव दाखव, गाव दाखव. सध्या मित्रांनो आपण आलो देवपूर गावामध्ये. या ठिकाणी हे देवपूरचं निसर्गरम्य आणि सुंदर असं गाव आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं एकदम घनदाट जंगल. इथं वरती डोंगर दरे आहेत. या इथं वरतून आमचा पायीचा रोड आहे, पायी चालण्यासाठी. जर गाडी नसेल, पायी वाट येत असेल तर आम्ही इथून वरून येऊ शकतो. पाहू शकता एकदम देवपूर असं सुंदर असं गाव आहे. पहिल्यापासून या गावामध्ये वारकरी संप्रदाय असा चाललेला आहे. एकदम देव देव धर्माला चाललेले गाव आहे. गावात लोक एकदम सुंदर असे लोक आहेत. चला पुढं दाखव तुम्हाला गाव. जरा पाहू शकता या ठिकाणी आम्ही आलोय कोणत्याही मंदिरामध्ये. हा इथं आहे जो कोणत्याही मंदिराचा प्रवेशद्वार आहे. हे मोठं वळण आहे या ठिकाणी. इथं खाली हा प्रवेशद्वार आहे कोणत्याही मंदिराचा, कोणत्याही वाघजाई मंदिराचा तो रस्ता आहे. आणि पुढून देखील आहे, पण आम्ही गाडी पुढून घालणार आहे पुढच्या साईडून. इथं पाहू शकता नदी वगैरे दाखव इकडं. इकडे दाखव.
मित्र आत्ता आपण फायनली आपण कोंडजाई मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे. इथं पाहू शकता आई जाणे आई कोंडजाई वाघजाई स्वयंभू देवस्थान प्रवेशद्वाराचा इथं प्रवेशद्वार आहे. ही आपली बाईक आहे धूम आणि इथून आपण आता एंट्री करणार आहे आतमध्ये. आता रमेश जो आहे तो आपला गेला आहे आतमध्ये, पार्टनर जे होता ते दोन्ही गाड्या आतमध्ये गेलेल्या आहेत आणि आता आपण मी एकटा बाहेर आहे, इथं व्हिडिओ शूटिंग चालू आहे. आणि आत्ता इथून या प्रवेशद्वारातून इथून आतमध्ये जाणार आहे आणि आतमध्ये जे <clears throat> जागृत देवस्थान आहे त्या देवस्थानाचे इथं दर्शन घेण्यासाठी आता मी जाणार आहे. तर एकदम बघा कसं एकदम महा जो महाप्रवेशद्वार आहे तो बघा एकदम किती असं तोफा वगैरे लावून एकदम मस्त असं यांनी बांधलेला आहे. खरंच खूपच छान आहे. आतमध्ये आता तुम्हाला दाखवतो सर्व.
ओम नारायणाय नमः.
फायनली आम्ही इथं <clears throat> महादेवाच्या मंदिरामध्ये पोहोचलेले.
ओम माधवाय नमः.
इथं पाहू शकता आपल्यासोबत आहे लंकेश आणि रमेश आणि हे मंदिर आहे इकडे साईडला पाहू शकता.
एक पाणी ओम गोविंदाय नमः. सगळे
आणि तुम्हाला आता मी सगळं जे पूर्ण मंदिर आहे त्या मंदिराचा व्ह्यू तुम्हाला आता मी दाखवणार आहे थोड्याच वेळात.
विष्णुपादुरकं तीर्थं तीर्थाय
व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
विराजनं केशवाय नमः. ओम नारायण गणपती नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधिं कुरु.
मित्रांनो या साईडला या साईडला नदी आहे, मोठी नदी आहे. आणि हे जे आहे इथं मंदिराचं <clears throat> जे आहे ते बगाड आहे, इथं छब्यानं भरतो, इथं औषध इथं लिहिलेलं आहे
हातात दोन दोन पाणी अक्षर तांदूळ हातात तांदूळ हातात घ्या अक्षरा.
गावदेवी आई वाघजाई कोंडजाईचं बगाडाचे काम असं वगैरे, म्हणजे बगाड आहे हे.
मृत्युंजयाय महारुद्राय त्र्यंबकाय नमो नमः.
आणि ह्या साईडला इकडं अजून जागा आहे आणि मंदिराचा जो मेन गेट प्रवेश आहे तो इथून असा होत असतो.
मृत्युंजयाय त्रिभुजे सर्वमंत्रे महारुद्राय नमः.
इथून पाहू शकता इथे महाराज गेलेत, हे प्रवेशद्वार आहे.
आगच्छ मे देवेशो तेजोराशिधरस्पते श्रीरमाण पूजा हातातल्या अक्षरा पृथ्वीवरती पाणी मारा.
आणि इकडे पाहू शकता खूप असे सुंदर मंदिर आहे. तुम्हाला मी आता मंदिराचा व्ह्यू आतून दाखवणार आहे,
पादयोः समर्पयामि.
आतमध्ये जाऊया.
पाच पळे पाणी देवाला, पाच पळे पाणी देवाला.
हे आतमध्ये गेल्याच्या नंतरला इथं महादेवाचं मंदिर आहे.
पादयोः पाद्यं समर्पयामि.
तो परत इकडं यांच्या सर्व देवांचं इथं आहे, पाहू शकता.
पाद्यं सर्वक्षेम समर्पयामि. भक्त्या समर्पितं देव लोकनाथ नमोऽस्तुते.
इथं आपण या देवांचे दर्शन घेऊया.
हस्तिराज्यं समर्पयामि. गंगोदकस्नानं गंगासतते पयोषणते स्नापितो मया देव शान्तिं कुरु मे.
नंतर मित्रांनो इकडं आतमध्ये पण मंदिर आहे अजून
स्नान्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि.
असं. खूप शांतता आहे मित्रांनो इकडे मंदिरामध्ये. आणि इथं पाहू शकता देव वगैरे सुंदर असं एकदम, म्हणजे एकदम कसं एकदम शांतता आणि एकदम निसर्गरम्य वातावरण मंदिरामध्ये आहे. आणि खूप एकदम मन प्रसन्न होऊन जातं, एकदम देवाचं दर्शन होतं आपल्याला आणि खूप सुंदर असं वाटतं इकडं. इथं आल्यानंतर असं वाटतं घरी जाऊच नाही. आता खरं तर या देवांचे नाव आपल्याला काही मला तर माहिती नाहीत, कारण की इथं आता जे महाराज आहेत ते महाराज आतमध्ये अभिषेक करत आहेत, त्यामुळं आपल्याला काय इथं देवांचे नावं मा-, माहीत नाहीत. ते जर महाराजांनंतर फ्री झाले तर त्यांच्याकडून आपण सर्व या ठिकाणी मंदिराची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. इकडं अजून एक मंदिर आहे इथे मित्रांनो, छोटंसं असं देवांचं पाहू शकता.
सर्वं जगदिदं तत्त्वं जयते सर्वं जगदिदं तत्त्वतिष्ठते सर्वं जगदिदं सत्येति तं भूम्यापं तं तत्त्वानिवाहनानि त्वं व्यवस्थात्रयातीता त्वम् अवस्थात्रयातीता त्वं कालत्रयातीता त्वं नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वां योगिनो ध्यायन्ति त्वं तस्मा त्वमित्रो त्वं रुद्र त्वमित्र त्वमग्नि त्वं वायु त्वं सूर्य त्वं चन्द्रमा त्वं बृभो
आणि यानंतर इकडं पण आहे, इकडं पाहू शकता देव देव वाघावर बसलेली देवी इथं पाहायला मिळते आपल्याला. ते दाखवा. इकडे पण आहे. कुठं मित्रांनो, आता आम्ही आलो मंदिराच्या पाठच्या बाजूला. हे पाहू शकता इथं मंदिर आहे, मोठं मंदिर आहे. मंदिराच्या पाठच्या बाजूला आम्ही आलो आहे आणि मंदिराच्या खरं म्हटलं तर फ्रंट साईडला अजून आम्ही मंदिराच्या आतमध्ये प्रवेश नाही केला. म्हणजे मी प्रवेश करून दर्शन घेतलं आहे आणि अजून तुम म्हणजे तुमच्यासाठी अजून प्रवेश नाही केला, कारण की आतमध्ये अभिषेक चालू आहे. आणि आता इथं बॅक साईडला इथं एक महादेवाची एक सुंदर अशी मूर्ती झाडाखाली आपल्याला पाहायला मिळते. आणि खरं म्हटलं तिकडे तर खूप मोठी अशी जत्रा भरते. जत्रा देखील आता यावर्षी आता जवळच आलेली आहे. जवळजवळ जर मी गावाला असतो तर जत्राचा देखील तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. ही आता मंदिराची मागची बाजू आहे आणि या साईडला बघू शकता मंदिराची आम्ही खालच्या बाजूला आलो आहोत इथं. आणि इथे एक असं मंडप आहे, सभा मंडप आहे. आणि इकडे या साईडला नदी आहे. नदी तर तुम्हाला मी दाखवली, फ्रंट साईडलाच नदी आहे, मंदिराच्या एकदम समोरच नदी आहे. ही इकडे नदी आहे. आणि अजून तुम्हाला आता मी आता आपला चारी बाजू तुम्हाला दाखवल्यात. जत्रा भरत असल्यावर तिकडं सर्व एकदम पूर्ण असं एकदम सफाई होऊन सफाई होते आणि जत्रेसाठी कसं एकदम चांगलं असं इथे ठिकाण बन बनवतात हे लोकं. आणि आता आपण मंदिराच्या खालच्या बाजूला आहोत. तुम्हाला आता मी फ्रंट साईडनं पूर्ण ह्या म्हणजे मोठं मंदिर आहे महादेवाचं, तिथून फ्रंट साईडहून मी आतमध्ये येणार आहे. आणि आतमध्ये तुम्हाला सर्व आत जे जे एकदम बांधकाम आहे आणि एकदम मस्त असं सुंदर असं आणि जागृत देवस्थान आहे ते तुम्हाला आतमध्ये दाखवणार आहे. या ठिकाणाहून मित्रांनो पूर्ण मंदिराचं जे व्ह्यू आहे ते आपल्याला स्पष्ट दिसेल. इथं बघा, हे बगाड आहे आणि इथून आतमध्ये मंदिरात जाण्याचा मार्ग आहे. आणि या साईडला पूर्ण देवस्थान आहेत आणि इथं शौचालय बांधलेलं आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी इथं शौचालय बांधलं आहे. आणि इथं पाहू शकता मंदिराच्या हे मंदिर आहे, इकडं या साईडला मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोरच एकदम असं इथे नदी आहे पाहू शकता. आणि एकदम नदी, ह्या नदीशी आणि ह्या मंदिराशी दोघांमध्ये काहीतरी कनेक्शन आहे, ते तुम्हाला नंतर सांगणार आहे मी व्हिडिओ, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे काहीतरी कनेक्शन म्हणजे त्यांच्यामध्ये एक म्हणजे मोठा इतिहास आहे नदीमध्ये आणि म्हणजे देवाची मूर्ती या मंदिरामध्ये नदीमध्ये सापडलेली असं काहीतरी आहे. म्हणजे तो इतिहास पूर्ण अजून मला पण माहीत नाही, थोडा थोडा माहिती आहे, तो तुम्हाला नंतर मी सांगणार आहे सविस्तर. आता व्हिडिओ पूर्ण बघा.
परमात्मने केशवे नमः.
नंतर घेतो.
मित्रांनो फायनल तर तुम्हाला मी आतमधला जो व्ह्यू आहे तो दाखवला आहे. आतमध्ये गाभारा, गाभाऱ्यामध्ये बसलेले शंकर भगवान तुम्हाला आता दाखवले आहेत. आता अभिषेक पण थांबला आहे थोडा त्यासाठी, त्यामुळे मी आतमध्ये जाऊन तुम्हाला पटापट व्हिडिओ काढून दाखवला. पण खूप मस्त सुंदर आणि आकर्षक असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी पाहू शकता. रमेश हाय कर.
Hi guys.
Lankesh इकडे काय तरी करतोय, पाण्याच्या टाकीसोबत चप्पल धुतोय. आणि आता आम्ही आमची निघायची वेळ झाली आहे घरी. तर एकदम व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा आणि असं आपल्या भावाला सपोर्ट करा. आता वेळ आली घरी जायची, आपण आता घरी जायला. आता आम्ही फायनली घरी जायला गाडी रमेशकडे दिली. रमेश शिकतोय गाडी जरासा, थोडी थोडी शिकवतोय त्याला गाडी चालवायला. परफेक्ट जमत नाही पण थोडी थोडी चालवतो तो.